अरे, जे महिला स्वतःच्या फिगर दाखवत आहे मीडियावरती, इंची टेपमधून नापून दाखवत आहे की माझ्या वरचा फिगर इतका आहे, 36, 34, 28. आज एक जे वाढलेले गूसारखे तोंडवाली वो बोलत होती, दे सबूत, दे सबूत, दे सबूत. दिले सबूत. बघ ना तू जाके सबूत, किती सबूत दिलेले. दोन कोर्टामध्ये माझी विजय झालेली आहे. इतना ही बोलूंगी. जे व्हायरल व्हिडिओ आहे माझे नाही आहे, लवकरच लवकर पूर्ण लोकांच्या समोर येणार आहे. हे सगळ्याच्या पाठीमागेच्या जे सत्य आहे ते. आज ये वीडियो वायरल कर रहे झूठे झूठे. आज वो दो कोड़ी की औरत ज्याच्या तोंड वाढलेले गूसारखा आहे, जो स्वतःची मुलगीची कमाई खात आहे, अरे मला बोलतीये, मला बोलतीये काय पण. ती महिला स्वतः मुलीची कमाई खात आहे. वाल्मिक कराडचे कला केंद्रामध्ये तिची मुलगी नाचत आहे. आज त्यांची काय औकात आहे का? अशी महिलांची काय औकात आहे का माझ्यावरती बोलण्यासाठी? तरी पण काय पण काय पण काय पण बोलतीये. दोन कोडीची औरत, मी ओळखत पण नाही तिला, पण पैसे घेऊन करती माझ्यावरती काय पण बोलतीये. अरे बोला, तुमचा पेट भरतोय त्याच्यामध्ये. माझ्यावरती बोलण्यासाठी तुम्हाला दोन पैसे भेटतोय. ताजे तुझे तोंडातून, ती महिलाच्या तोंडातून वाटते आपल्याला की किती भुके नंगे खानदानची आहे. तिच्याकडे कपडे पण नाहीये. तिचा व्हिडिओ बघितलेला आहे मी. सगळ्यांनी मला सांगितलं, ताई तुम्ही बोलू नका त्याच्यावरती, तुमची खूप उंची आहे. अरे, जे महिला स्वतःच्या फिगर दाखवत आहे मीडियावरती, इंची टेपमधून नापून दाखवत आहे की माझ्या वरचा फिगर इतका आहे, 36, 34, 28. अरे फक्त मला एक लाईक करा. अशी घाण नीच औरतला तुम्ही पैसे देऊन माझी बदनामी प्रसिद्धी करवाताय. इतकी खालची पातळीवर तुम्ही जाताय स्वतःची बायकोसाठी, स्वतःचे आणि जे दलाल लोक आहे स्वतःचे. अरे स्वतःची गिरेबानमध्ये बघा. ये भाड़ खाऊ दो कौड़ी की औरत जो मेरे बारे में गलत गलत बोल रही है, मैं नहीं लड़ने डरने वाली ऐसी औरतों से. तेरा घर चल रहा है, चला तू, चला तू घर तेरा, तू रोटी खा मेरे पैसों से. अरे तू अपनी बेटी की दलाली खा रही है, तो तू मेरे बारे में बोलने के यदि तुझे पैसे मिल रहे तो तू ले, भगवान तेरा भला करे. पर ये गुंड गैंग लोकांना मी सोडणार नाही. हे जे गुंडे लोग हैं इनको मैं छोड़ूंगी नहीं. इनसे मेरा कोई लेना देना नहीं है. गुंडा गैंग कौन? राज घनवट, पुरुषोत्तम केंद्रे, तेजस ठक्कर.
ऐसे लोगों को मैं छोड़ूंगी नहीं जिन्होंने डांसरों को घर में बिठा दिया और एक सती सावित्री बीबी को रोड पे ला दिया और आज मेरे बारे में गलत गलत फैला रहे हैं.
जी महिला माझ्याबद्दल बोलते आहे ती स्वतः कशी आहे असं म्हणत करुणा यांनी एका महिलेचा उल्लेख न करता तिची चांगलीच खरडपट्टी केली आहे. आता ही महिला कोण आहे किंवा काय आहे, कशी आहे हे तर त्यांना सांगितलेलं नाही आहे, परंतु त्यांनी काही काही इशारे दिलेत की जी स्वतःची कंबर किती आहे, स्वतःची फिगर कशी आहे आणि ती इंची टेपने मोजून, जो टेप आहे त्या टेपने मोजून जी महिला स्वतःची फिगर मोजून दाखवते, 36, 34, 28, 24, 36, 24 समथिंग असे काही मापं सांगते आणि परफेक्ट फिगर आहे माझी असं सांगते ती महिला. करुणा यांनी नाव न घेता त्या महिलेवरती प्रहार केलेले आहेत. मंडळी, ही महिला कोण आहे हे तुमच्या लक्षात आलंच असेल. तर अशा या महिलेला, त्या महिलेला त्यांनी गंभीर असे आरोप केलेले आहेत. त्यामध्ये अतिशय महत्त्वाचा आणि अतिशय गंभीर एक असा आरोप केला आहे. तर करुणा यांनी अतिशय गंभीर असे आरोप त्या एका महिलेवरती केलेले आहेत. ती महिला कोण आहे किंवा ज्यांच्याबद्दल करुणा बोलत आहेत ती महिला कोण आहे हे तुम्ही निश्चितच ओळखलेलं असावं. परंतु धनंजय मुंडे यांच्या विभक्त असलेल्या पत्नी आणि सध्या त्यांचं कोर्टामध्ये जे मॅटर सुरू आहे या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर करुणा मुंडे शर्मा यांनी मोठे धक्कादायक असे खुलासे या ठिकाणी केलेले आहेत. इतक्या साऱ्या आपण कंप्लेंट्स या दिलेल्या आहेत, वेगवेगळ्या पोलीस स्टेशन्समध्ये दिलेल्या आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी ह्या सगळ्या कंप्लेंट्स आपण दिलेल्या आहेत. एव्हाना आपण मुख्यमंत्र्यांशी देखील याबद्दल बऱ्याचदा चर्चा केली आहे, कंप्लेंट्स दिल्या आहेत आणि आपण आधीच सांगितलं होतं की धनंजय मुंडे यांना मंत्रिपद देऊ नका, त्यांना मंत्रिपदाची शपथ देऊ नका, पण त्यांना मंत्री करण्यात आलं. पण आता त्यांचं मंत्रिपद गेलेलं आहे. अतिशय मोठे मोठे आरोप धनंजय मुंडे यांच्यावरती करुणा शर्मा यांनी केलेले आहेत, करुणा शर्मा मुंडे यांनी केलेले आहेत. आणि या सगळ्या आरोपांच्या नंतर ज्या महिला किंवा ज्या महिलांना पैसे देऊन माझ्याबद्दल बोलवल्या जाते किंवा माझ्यावरती बोलण्यासाठी ज्यांना पैसे दिले जातात अशा महिला आणि अशा महिलांची देखील खरडपट्टी त्यांनी काढली आहे.
हे सगळे दलाल लोक आहेत आणि या दलाल लोकांनी काही महिलांना पैसे दिले आहेत आणि ते पैसे घेऊन ह्या महिला माझ्याबद्दल बोलत आहेत, माझी बदनामी करण्यासाठी बोलत आहेत. पण त्या महिलांची मी चौकशी केली असता त्यातल्या काही महिला ज्या आहेत त्या अतिशय नीच आहेत. त्यांनी देखील खंडणीसारखे प्रकार केलेले आहेत, माझ्याकडनं खंडणी मागितलेली आहे, इतके पैसे द्या, तितके पैसे द्या, तुम्ही पैसे दिले तर आम्ही बोलणार नाही वगैरे अशा पद्धतीच्या खंडणी आणि खंडणीच्या धमक्या या महिलांनी मला दिलेल्या आहेत, असं यावेळेस त्यांनी खुलाशामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे हा सगळा व्हिडिओ त्यांनी त्यांच्या प्रोफाईलवरती अपलोड केलेला आहे. त्याचबरोबर या संपूर्ण प्रकरणाबद्दल त्यांनी अतिशय मोठे खुलासे या ठिकाणी केलेले आहेत. तर कोणती महिला आहे ज्या महिलेबद्दल करुणा शर्मा, करुणा मुंडे या बोलत आहेत? कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते देखील अवश्य सांगा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.